MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
काँग्रेस नेते राहुल गांधी काल कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यावरून आता भाजपनं जोरदार टीका केली आहे. राहुल गांधी ऐन नवरात्रीत कोल्हापूरला येऊन अंबा अंबाबाईच्या दर्शनाला गेले नाहीत, यावरून काँग्रेस किती हिंदू द्वेषी आहे हे कळालं, असं भाजप आध्यात्मिक समन्वय आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आचार्य तुषार भोसले यांनी म्हटलंय. तुषार भोसले म्हणाले की काँग्रेस पार्टी हिंदू द्वेषी पार्टी आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे काल राहुल गांधी ऐन नवरात्रीत कोल्हापूरला येऊन सुद्धा अंबाबाईच्या दर्शनाला गेले नाहीत. याचे कारण त्यांच्या ख्रिश्चन आईनं बिंबवलेले ख्रिश्चन संस्कार, तर दुसरीकडे लोकसभेला एक गठ्ठा मिळालेली मुसलमानांची मते गमावण्याची भीती आहे. महाराष्ट्रातल्या सजग हिंदूंनी काँग्रेस पार्टीचा हा हिंदू विरोधी चेहरा ओळखला पाहिजे आणि त्यांना महाराष्ट्रातून हद्दपार केलं पाहिजे, अशी टीका त्यांनी राहुल गांधींवर केली आहे. कोल्हापूरमध्ये राहुल गांधी यांचा दोन दिवस दौरा होता. राहुल गांधी यांच्या हस्ते कसबा बावड्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर देशातील आरक्षणाचे जनक करवीर नगरीचे विधाते छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळी राहुल गांधींनी अभिवादन केले. मात्र त्यांनी कोल्हापूरला येऊन अंबाबाईचं दर्शन घेतलं नाही, यावरून भाजपनं आता निशाणा साधलाय. विचारधारेची लढाई ही खूप जुनी आहे. या विचारधारेविरोधात शिवाजी महाराज देखील लढले होते आणि आता याच विचारधारेच्या विरोधात काँग्रेस पक्षही लढतो आहे. ज्या प्रकारे या लोकांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, त्याप्रमाणे आत्ताच्या सत्ताधाऱ्यांनी संसदेच्या उद्घाटनाला आदिवासी अस राष्ट्रपती असलेल्या द्रौपदी मुर्मू यांना बोलवलं नाही, असं म्हणत राहुल गांधींनी भाजपवर निशाणा साधला होता. दरम्यान राहुल गांधींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळ्याच्या भाषणात भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी म्हटलंय की शिवाजी महाराजांनी आपल्याला संदेश दिला की हा देश सर्वांचा आहे, इथं कोणावरही अन्याय होता कामा नये. त्याच विचारांचं प्रतिबिंब आज आपल्याला संविधानात दिसून येत आहे. संविधानात अशी एकही तरतूद नाही जी शिवाजी महाराजांच्या विचारातून आलेली नाही. त्यांच्या विचारातून संविधानाची निर्मिती झाली आहे. शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांसारखी लोक जन्माला आली नसती तर आपलं संविधानही नसतं. ज्यावेळी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणार होता तेव्हा भाजपच्या विचारधारेच्या लोकांसाठी त्यांचा राज्याभिषेक होऊ नये यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे आज सुरू असलेली विचारधारेची लढाई ही खूप जुनी आहे. या विचारधारेविरोधात शिवाजी महाराज देखील लढले होते आणि आता याच विचारधारेच्या विरोधात.